अधीर झाले मोहून गेले. नमस्कार भावांनो, मराठी माणसाची मराठी ओळख या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे भावांनो. अरे कुठून कुठून बोलता भावांनो, कमेंट करा. कसं आहे शिका, कशी जोड भावांनो. अधीर झाले मोहून गेले. और मैं मेहनत नहीं छोड़ूंगा, लगा रहूंगा, आएगा अपना भी टाइम जरूर आएगा. भावांनो, आपले व्हिडिओ कसे वाटते भावांनो, कमेंटमध्ये सांगायचा.
भावांनो, तुमच्यासाठी रोज नवीन व्हिडिओ घेऊन येत असतो भावांनो. तुम्ही लाईक करीत जा भावांनो, सपोर्ट राहू द्या. Thank you भावांनो, असं सपोर्ट राहू द्या. तुम्ही जसा सपोर्ट केला तसाच. मराठी माणसाची मराठी ओळख या यूट्यूब चॅनलवर भावांनो नवीन आला असेल तर भावांनो प्लीज सबस्क्राईब करा. आपण 10K सबस्क्रायबरच्या जवळ आहेत भावांनो. आपलं ड्रीम आहे तेवढं भावांनो फक्त करा. Thank you, असं सपोर्ट राहू द्या. आपल्या गावात गेलो नाही भावांनो, गावात गेलं की आपल्या बैलांचे व्हिडिओ सोडतो भावांनो. तरी असा सपोर्ट राहू द्या. आणि शेतकऱ्यांच्या मुलांच्या मोटिवेशनसाठी फक्त व्हिडिओ बनवतो भावांनो, दुसरं काय कारण नाही. फक्त शेतकऱ्यांच्या मुलांना मोटिवेशन मिळावं भावांनो, वैयक्तिक ते स्वतःचा व्यवसाय करून स्वतःच्या क्षेत्रामध्ये मोठे व्हावं म्हणून भावांनो व्हिडिओ सोडतो, दुसरं काय नाही कारण. तरी सपोर्ट राहू द्या, जेणेकरून की अजून मी तुमच्यासाठी नवीन चांगले कंटेंट घेऊन येण्याचा जितका होईल तितका भावांनो प्रयत्न करीन. असा सपोर्ट राहू द्या. जास्त काय भावांनो हे करीत नाही, पण तुमच्यासाठी भावांनो जितका होईल तितका प्रयत्न करीन, तरी सपोर्ट राहू द्या. आणि जर आपल्या चॅनलवर जर कोणी जर नवीन असेल भावांनो तर प्लीज सबस्क्राईब करून सपोर्ट करा. आपलं ड्रीम आहे तेवढं भावांनो कंप्लीट करून द्या भावांनो. त्याच्यानंतर काय नाही भावांनो, तेवढे झालं 10K subscriber की बास भावांनो, नाही केलं तरी चालतंय, फक्त एकदा 10K subscriber complete करा भावांनो. आपलं ड्रीम आहे फक्त. तरी भावांनो असा सपोर्ट राहू द्या, लाईक करत जा, कमेंट करत जा. आणि कुठून कुठून बोलतात भावांनो कमेंटमध्ये सांगा जा भावांनो, जेणेकरून की आपल्याला मोटिवेशन मिळतं की आपली पब्लिक इतक्या दुरून सुद्धा बी आपल्याला बघायली भावांनो. दुसरं काय नाही, दुसरं काय पाहिजे भावांनो, तुम्ही आहेत म्हणून मी आहे भावांनो, दुसरं काय. फक्त आपल्याला मोटिवेशन मिळतं कमेंट केली की भावांनो, म्हणून कमेंट करीत जा भावांनो, कमेंट करा, लाईक करून कमेंट करायला विसरत जाऊ नका भावांनो. आणि असा सपोर्ट राहू द्या. जास्त तर काय आपल्याला बोलता येत नाही भावांनो, फक्त शेतकऱ्यांच्या मुलांच्या मोटिवेशनसाठी व्हिडिओ टाकतो, दुसरं काय कारण नाही. स्क्रिप्टेड व्हिडिओ इंस्टाग्राम ह्याच्यावरचे व्हिडिओ टाकीत नाही भावांनो, फक्त ओरिजिनल व्हिडिओ भावांनो आपल्या फोनमध्ये काढलेले व्हिडिओ टाकीत असतो. तुम्ही जर बघितले नसतील तर भावांनो एक बार आपला ब्लॉग नक्की बघा भावांनो. एक एक व्हिडिओ जोडून भावांनो ब्लॉग बनवला आहे, कितीतरी जागा थांबून थांबून व्हिडिओ बनवलेत भावांनो. म्हणून प्लीज माझ्यासाठी शेवटला जाताना एक बार बघून घ्या, चांगला वाटला तरच लाईक करा, पण बघून जा भावांनो एक बार.
आणि आपल्यावर असं सपोर्ट राहू द्या जसा आजपर्यंत ठेवला भावांनो. म्हणून वैयक्तिक भावांनो चांगले व्हिडिओ बनवतो आपण, तसले कसले व्हिडिओ बनवत नाही, वैयक्तिक चांगले व्हिडिओ बनवतो भावांनो. कमेंट करा भावांनो, कुठून कुठून बोलतात आपण, कोणकोणत्या गावातून, कोणकोणत्या सिटीतून, कुठून बोलतात भावांनो, कमेंट करा. मी माजलगाव तालुक्यातून पिंपळगाव या गावामध्ये राहतो भावांनो. कधी जर आलात तर अवश्य भेट द्या, भेट दिल्याशिवाय जाऊ नका भावांनो. आणि आपले सबस्क्रायबर भावांनो कंप्लीट झाले की मी सगळ्याला भेट देणार आहे भावांनो, खरंच रिअलमध्ये, खोट नाही बोलत मी. सर्व यूट्यूब फॅमिलीला सपोर्ट करणार भावांनो. जितका तुम्हाला जर सपोर्ट जर पाहिजे असेल तर भावांनो कमेंट करीत जा व्हिडिओ खाली, जेणेकरून की मी वैयक्तिक स्वतःहून जेवढा होईन तेवढा सपोर्ट करेन भावांनो. हे बैलजोड भावांनो कशी वाटते कमेंटमध्ये सांगा. भावांनो एकच सांगायचं जाता जाता भावांनो, कष्ट तर प्रामाणिकपणे चालू आहेत भावांनो. जरी बघणारे जरी आपले असले तरी त्यांना सांगतो भावांनो, कष्ट तर प्रामाणिक चालू आहे भावांनो. देव जेव्हा फळ देईन तेव्हा देईन, पण चालू आहे भावांनो. फक्त सपोर्टची गरज आहे, दुसरं काय नको भावांनो. एकदा फक्त 10K subscriber होत्या भावांनो, धिंगाणाच करता भावामध्ये. <laughs> तुम्ही त्या दिवशी ब्लॉग सोडणार भावांनो जितका होईल तितका. एकदा फक्त 22 तारखेपर्यंत भावांनो आपला वाढदिवस आहे, त्या टायमापासून तर भावांनो 10K subscriber complete करा. 10Kचाच केक कापू आपण. <laughs> सपोर्ट राहू द्या फक्त. भावांनो लाईक करायला विसरत जाऊ नका भावांनो, लाईक करीत जा, जितकं होईल तितकं मोटिवेशन मिळतं. लाईक करण्याचे थोडंच काय पैसे थोडेच लागतात भावांनो, फक्त सपोर्ट मिळतं, दुसरं काय भावांनो. वैयक्तिक भावांनो आपण शून्यातून वर आलेलो आहे. तुम्ही तर बघत असताना आपल्या चॅनलवर जर केलात भावांनो, खूप मेहनत केली भावांनो या चॅनलवर, काय सांगा तुम्हाला. तुम्ही जर गेलात तर पहिलं मी गेमिंगचे व्हिडिओ टाकत होतो, गेमिंगचे नाही झाले भावांनो, कॉमेडी टाकले, कॉमेडी नाही तर आता हे टाकायला भावांनो. खूप मेहनत करून भावांनो हे अकाउंट बनविले भावांनो, तरी सपोर्ट राहू द्या जितका होईल तितका. आणि तुम्हाला जर माझं जर खोटं जर वाटत असेल भावांनो, तुम्ही अकाउंटमध्ये जाऊन चेक बी करू शकता, तसं काही नाही. जर तुम्हाला जर नाही वाटलं काही तर भावांनो तुम्ही काय नाही, तुम्ही नका सबस्क्राईब करू, पण एक बार बघून घ्या भावांनो, ब्लॉग बघून घ्या आणि जर आवडला तरच लाईक करा.
Thank you Krishna Jadhav भैया, thank you. अरे भावांनो, तुमचा सपोर्ट असल्यावर काय काय पाहिजे आपल्याला भावांनो? फक्त सपोर्ट राहू द्या, दुसरं काय मागत नाही भावांनो. आणि तुम्हाला जरी यूट्यूबवर सपोर्ट पाहिजे असेल भावांनो, मला कमेंट करीत जा. जर नाही सपोर्ट जर केला तर भावांनो तुम्ही सुद्धा मला करू नका, पण फक्त सांगत जा भावांनो कशा सपोर्ट पाहिजे ते. वैयक्तिक मेहनतीने भावांनो खूप वेळातला वेळ देऊन भावांनो, कामातला वेळातला वेळ देऊन व्हिडिओ टाकीत असतो, म्हणून सपोर्ट राहू द्या. माझी पण ID आहे, मला पण सपोर्ट करा. नक्की भावा, फक्त कृष्णा जाधव भैया फक्त माझ्या व्हिडिओ खाली कमेंट करा, जेणेकरून की मग तुमची ID लगेच तिच्या यूट्यूबची ID लगेच येईन. मग मी सपोर्ट करतो भावानो, तुम्हाला कमेंट करतो मी. कुठून बोलतात खरं, कोणत्या जिल्ह्यातून बोलतात? कुठून कुठून बोलतात भावानो, कमेंट करा. भावानो असं सपोर्ट राहू द्या. काय आपल्याला काय जास्त काय नाही पाहिजे भावानो, फक्त ठीक आहे, ठीक आहे भाऊ, thank you. आपण भावानो एक शेतकरी कुटुंबातला मुलगा भावानो, शेतकऱ्याचा मुलगा आहे भावानो, त्याच्यामुळे सपोर्ट राहू द्या. आता तुम्ही तर बघतच असता भावानो, रोज बैलाचे व्हिडिओ सोडतो मी. जर सिटीत जर असतो तर बैलाचे व्हिडिओ कुठून सोडले असते भावानो. मी वैयक्तिक गावामध्ये राहतो, तुम्ही बघू शकतात ह्या गाव येवला जिल्ह्यातून. बर भाया, कधी जर आलो येवला म्हणजे पुण्यामधूनच ना, पुण्यामधून. तर भावानो पुण्याकडे जर कधी जर आलो तर नक्की भेटन भावानो. पण एवढं सत्य आहे भावानो की माझे 10K subscriber झाले की भावानो नाही जर भेट जर दिली तर काय झालं भावानो, पण मी भेट देणार आहे भावानो तुम्हाला सगळ्याला. फक्त माझे 22 ऑक्टोंबरपर्यंत भावानो 10K subscriber complete करून द्या, दुसरं काय नाही का भावानो. मग बघा भावानो कसा गावामध्ये धिंगाणा करतो. भावानो आपली इच्छा आहे फक्त, म्हणजे ड्रीम आहे फक्त, ड्रीम आहे फक्त एकदा एकदा, दुसरं काय नाही भावानो. तुम्ही बघू शकता भावानो, मी ब्लॉग केला तयार काल. जर भावानो बघितलं नसेल तर प्लीज माझ्यासाठी, फक्त माझ्यासाठी एक बार बघून घ्या. चांगला वाटला तरच लाईक करा, पण बघून तर घ्या भावानो. बर बर भैया, तुम्ही पण शेतकरीच आहात का कृष्णा जाधव भैया? काय नाही भावानो, असा सपोर्ट राहू द्या, दुसरं काय. आणि भावानो तुम्हाला जर कशाचा प्रश्न जर विचारायचा असेल तर बिनधास्त विचारायचा भावानो, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देईन भावानो.
भावांनो, तुम्हाला खरं खरं सांगतो, आपल्याला जर आपल्या यूट्यूब फॅमिलीला जर धोक्यात जर ठेवायचं असतं, म्हणजे ह्याच्यामध्ये जर धोक्यामध्ये जर ठेवायचं असतं तर आपण कुठले बी व्हिडिओ उचलून टाकले असते भावांनो, पण आपल्याला तसं करायचंच नाही भावांनो. नाही जरी हे झालं तरी काय नाही भावांनो, पण कोणाला फसवून भावांनो वर यायचं नाही, ही शेतकऱ्याचे खरे हे भावांनो. म्हणून सपोर्ट राहू द्या, कारण की आपल्याला कोणाला फसवून वर यायचं नाही भावांनो. आपल्याला आपल्या मेहनतीवर कष्टावरच वर यायचं भावांनो. तरी सपोर्ट राहू द्या जितका होईल तितका. आणि आपल्याला काय दुसरं कोणी एवढं बोलता येत नाही भावांनो. तरी जर आपल्याकडून जर काही जर चुकी जर झाली असेल तर मनापासून I am really sorry, म्हणजे मला माफ करा भावांनो. आणि सपोर्ट राहू द्या जितका होईल तितका. तुझं नाव काय आहे व तू कुठला आहे? भया मी बीड जिल्ह्यामध्ये माजलगाव तालुक्यातून पिंपळगाव नाकले या गावामध्ये राहतो. माजलगाव तालुक्यातून पिंपळगाव नाकले. तर माझं नाव <laughs> मोहित मायकर आहे भावांनो. तुम्ही आयडीमध्ये गेल्यावर दिसेनच की तुम्हाला. मोहित मायकर नाव आहे माझं. तुमचं नाव काय आहे भाया? कुणाल जाधव खरं. भावांनो, तुम्ही प्रश्न विचारू शकता तुमचे जे बी असेल, तुमच्या आयडीबद्दल असेल, कशाबद्दल बी, मी जितका होईल तितका तुम्हाला सोल्युशन देण्याचा प्रयत्न करेन, म्हणजे त्याच्याबद्दल सांगण्याचा प्रयत्न करेन भावांनो. तरी बिंदास्त मनानं भावांनो, आपल्या हिच्यावर लाईव्ह आला तर बिंदास्त मनाने विचारत जा भावा, तुम्हाला जे बी प्रश्न असेल ते विचारित जा बिंदास्त. आणि भावांनो, शेवटला जाता जाता म्हणतो भावांनो, आपल्या चॅनलवर जर कोण जर नवीन असेल तर भावांनो सबस्क्राईब करा, जेणेकरून की आपल्याला मोटिवेशन मिळतं, दुसरं काय नाही. भावांनो, वैयक्तिक आपण जे जे डायलॉग म्हणजे डायलॉग जे हाणतो भावांनो, ते वैयक्तिक शेतकऱ्यांच्या मुलांसाठीच हाणतो, दुसरं काय नाही भावांनो. रॉयल शेतकरी, रॉयल शेतकरी जे म्हणतो भावांनो, फक्त शेतकऱ्यांच्या मुलांना मोटिवेशन मिळावं म्हणून म्हणतो भावांनो, दुसरं काय कारण नाही त्याचं.
आता गावाकडे गेलं की भावांनो आपल्या बैलाचे व्हिडिओ टाकतो भावांनो. तरी सपोर्ट राहू, लाईक करीत जा जितकं होईल तितकं. आणि आपले शेअर कमी आहेत भावांनो, शेअर एक तेवढे करा जितके होतील तितके व्हिडिओ. भावांनो, जाता जाता एक डबल एक सांगा भावांनो, मोठ्या यूट्यूबरला जर तुम्ही किती सपोर्ट केला भावांनो, खरं खरं सांगतो, तो कधी तुम्हाला रिप्लाय नाही देणार. पण भावांनो, मीच नाही, कोणता बी छोटा यूट्यूबर असू द्या भावांनो, तुम्ही त्याला जर सपोर्ट केला भावांनो, तर ते नक्की तुम्हाला कधीच विसरणार नाही. एवढं जाता जाता सांगतो भावांनो. मी पण शेतकरीच आहोत भावांनो, असं सपोर्ट राहू द्या, दुसरं काय. काम तर चालू आहे भावांनो. आपण बी येईन त्या पुढच्या वर्षी दुसरा आपला वैयक्तिक स्वतःचा व्यवसाय करणार आहे भावांनो. म्हणूनच आज कष्ट चालू आहेत भावांनो, तुम्ही बघू शकतात. मी वैयक्तिक कामाचे सुद्धा टाकतो, पण काय फोन धरायला कोणी माणूस नसल्यामुळे भावांनो वैयक्तिक कधी कधी पुढच्या कॅमेऱ्यानं बी टाका लागते, तुम्ही बघत असताना. म्हणून सपोर्ट राहू द्या, दुसरं काय. पण एवढं खरं आहे भावांनो की रोज मी व्हिडिओ टाकीतच असतो, म्हणून लाईक करायला विसरत जाऊ नका भावांनो, कमेंट करीत जा. हे बघा गावाकडचं वातावरण. तर भावांनो, तुम्हाला एकदम सुखामध्ये आनंदात राहायचं असेल तर भावांनो गावामध्ये लय भारी भावांनो, काय टेन्शन नाही. काम तर भावांनो कुठं बी करावंच लागतं, त्याच्याबद्दल काय, काम तर करावंच लागतं. फक्त फरक एवढाच आहे, गावामध्ये वैयक्तिक स्वतः मालक म्हणून भावांनो काम करता येते आणि सिटीमध्ये पुणे मुंबई जे बी आहे तिकडे भावांनो दुसऱ्यांच्या हाताखाली काम करावं लागतं. म्हणून काय ना भावांनो, तिकडे करण्यापेक्षा वैयक्तिक गावामध्ये काम करायचं, आनंदात राहायचं, दुसरं काय. कोण कोण कोणाचा मालक बनून जर राहायचं असं भावांनो, गावामध्ये राहा भावांनो, काम करा, कष्ट करा, झिजा, पण भावांनो वैयक्तिक स्वतः संघर्ष करा, यश नक्की येईल भावांनो.
तुमच्यासाठी भावांनो एक डायलॉग हाणतो मी जाता जाता भावांनो, तर आवडला तर लाईक करा. माझं शेतकरी मुलांना एकच सांगणं आहे की कोणतीही गोष्ट असू द्या, मागणं नाही तर कमवणं शिका. मग ती पैसा असो किंवा इज्जत. #रॉयल शेतकरी. भावांनो, ते व्हिडिओ बघितला नसेल ते व्हिडिओ बघून घ्या भावांनो एक बार. मलाच प्रश्न पडतो भावांनो, तर काही काही जण लाईव्हवर येतात भावांनो, 2-2 घंटे 3-3 घंटे कसे बोलत असे. आपल्याला तर जास्त बोलणं होत नाही भावांनो, तरी बी आपल्याकडं आपल्या बोलण्यातून काय जर चुकीचं झाले असेल, तुम्हाला जर मनाला लागला असेल भावांनो, तर आपला छोटा भाऊ म्हणून माफ करा, दुसरं काय नाही. आणि माजलगाव तालुक्यामध्ये पिंपळगाव या गावामध्ये जर आलात भावांनो तर भेट द्यायला विसरू नका भावांनो. इतके इतक्या जवळ कुठं बी येऊ द्या भावांनो, जर आलात अवश्य भेट द्या. तुम्हाला भावांनो मी नक्की भेट देईन. तुमच्यामुळं मी आहे भावांनो, माझ्यामुळं तुम्ही नाही, मला माहिती आहे. तरी सपोर्ट राहू द्या, लाईक करीत जा, कमेंट करीत जा, शेअर करीत जा, जितके होते तितके व्हिडिओ. आपला फक्त यादा भावांनो, आपला रॉयल शेतकरी भावांनो डायलॉग ट्रेंडिंगला आला, दुसरं काय नाही. भावांनो असं सपोर्ट राहू द्या. तुमच्यासाठी रोज नवीन नवीन जितके होते तितके भावांनो कंटेंट आणण्याचा प्रयत्न करीन. तर सपोर्ट राहू द्या, लाईक करीत जा, कमेंट करीत जा, शेअर करीत जा भावांनो. असा सपोर्ट राहू द्या. आमच्या इकडे खूप पाऊस झाला भावांनो, तुमच्या इकडे पाऊस आहे का कमेंटमध्ये सांगा. ए सोनिया, मोबाईल दाखवतो एक मिनिट भावांनो. हे सोनिया इकडे. कसा आहे भावांनो, कसं आहे हत्यार?
तरी भावांनो, सपोर्ट राहू द्या. असेच व्हिडिओ शेतकऱ्यांच्या मुलांच्या मोटिवेशनसाठी टाकीत असतो. जर आवडले तर लाईक करीत जा. जास्त काय बोलणं होत नाही भावांनो, तरी असं सपोर्ट राहू द्या. लाईक करीत जा, कमेंट करीत जा, शेअर करीत जा जितके होते तितके. आणि कुठून कुठून बोलतात भावांनो, ते सुद्धा बी कमेंटमध्ये सांगायचा, जेणेकरून की आपल्याला मोटिवेशन मिळतं की आपली यूट्यूब फॅमिली इतक्या दुरून सुद्धा बी आपल्याला बघायली. जय जवान जय किसान भावांनो, असं सपोर्ट राहू द्या. Thank you, love you also. तुम्हाला कधीच विसरणार नाही भावांनो. आणि हे लाईव्ह भावांनो अपलोड होणार आहे, त्याच्याबद्दल काही टेन्शन नाही. तरी सपोर्ट राहू द्या. Thank you, love you also. Like करो, कमेंट करो, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा भावांनो. मराठी माणसाची मराठी ओळख या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे भावांनो. शेवटचा जय जवान जय किसान, असं सपोर्ट राहू द्या भावांनो. थोड्या डबल लाईव्ह येईन, थोडी चार्जिंग समाप्त होत आली भावांनो. चार्जिंग लावून डबल वापस आलोच. Thank you. उगं 5% चार्जिंग राहिली भावांनो, तरी बी तुमच्यासाठी मी आलो का की यूट्यूब फॅमिली भावांनो आपला जीव आहे. खरं जर सांगायचं म्हणलं तर यूट्यूब फॅमिली आपला जीव आहे भावांनो, म्हणून तुम्हाला विसरून तर नाही जमणार भावांनो. <laughs> आणि जितका तितका भावांनो सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करा. आणि जर चॅनलवर जर कोणी जर नवीन असेल भावांनो, आपले 10K subscriber भावांनो कंप्लीट करून द्या. आपण जवळ आहेत त्याच्या 22 ऑक्टोंबरपर्यंत भावांनो सपोर्ट करा. Thank you, love you also. तुमच्यासाठी नवीन रोज नवीन एक कंटेंट घेऊन येण्याचा प्रयत्न करीन. जर आवडलं तर लाईक करायला विसरू नका भावांनो. Thank you. जय जवान जय किसान. Thank you भावांनो.